नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन या विषयावर अप्रतिम मराठी कविता. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ती आहे शेती आणि सृजनाची निर्माती, तिच्यामुळे तिवतात दिव्यामधील वाती. चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. क्रांतिबांची सावित्री, भीमरावांची रमाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई. रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. शक्तिपीठ नवदुर्गाचे ती भक्तीचे ऊर्जास्थान, तिच्यामुळेच मिळते आम्हाला जगण्याचे आत्मभान. ती विठूची ती आषाढीची वारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. नारीमुळे माणसांची आहे जगभर कीर्ती, ती जन्मभर असते त्यागाची जिवंत मूर्ती. घडवत गेली पिढ्या स्वतः झिजली दरी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन कवितांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.